नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय छान असा पदार्थ. तर पदार्थ आपण बनवणार आहे बघा. तर त्यासाठी आपण इकडे घेतलेले मेथी लागणार आहे आपल्याला. तर मेथी मी इथे घेतलेली आहे. जवळजवळ आपण चांगली मोठी मूठ भरून इथं मेथी घेतलेली आहे. त्यानंतर पालक पण आपण त्याच्या दुप्पट घेतलेला आहे. एक कांदा घेतला आहे, थोडी कोथिंबीर घेतली ताजी, सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, दोन मिरच्या घेतल्यात कमी तिखटवाल्या, तीन चमचे दही घेतले, अर्धा चमचा जिरं लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे. त्यानंतर इथं मसाले घेतलेत बघा. तर पाव चमचा हळद घेतली आपण, लाल मिरची पावडर घेतली आपण इथं एक चमचाभर, अर्धा चमचा इथं आपण धना पावडर, थोडासा हिंग आणि थोडा ओवा लागणार आहे, थोडंसं तेल लागल आणि लागलं तर थोडंसं आपल्याला अगदी थोडं पाणी लागणार आहे. तर सर्वात आधी मी इथं बघा स्वच्छ अशी सगळी भाजी मी इथं चिरून घेतलेली आहे. भाजी चिरून हिला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून ठेवली होती. धुवून हिचं पाणी आपण नितळून काढलेलं आहे. पाणी बिलकुलही भाजीत ठेवलं नाही. ह्यामध्ये मेथी, कोथिंबीर, पालक सर्व मी इथे एकत्र कापून घेतलं होतं. त्यानंतर बघा इथं आता आपण मिरचीचा ठेचा तयार केला होता मी. तर दोन मिरच्या, लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं मी इथं थोडंसं असं पेल्यामध्ये कुटलं आबडधोबड आणि ते इथं घालून घेतलेलं आहे. तिखट मिरची हवी असल्यास तुम्ही टाकू शकता. त्यानंतर एक कांदा बघा इथं बारीक चिरून घेतलेला आहे आपण. कांदे टाकायचं कारण की आपले जे पदार्थ जो बनवणार आहे तो कांद्यामुळे एकदम खुसखुशीत आणि छान होणार आहे. त्यानंतर इथं बेसन पीठ लागणार होतं तर आपण इथं दोन चमचे बेसन टाकले, थोडासा ओवा आणि हे सर्व मसाले मी एकत्रितपणे टाकून घेते. तुम्हाला जर जास्त झणझणीत लागत असेल तर तुम्ही मिरच्या टाकू शकता तिखटवाल्या. त्यानंतर इथं दही टाकलेत बघा तीन चमचे. आता ह्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं, तर जेवढं पीठ घेतले त्याच्या निम्म पीठ मी इथे टाकलेले आहे. पिठाचं प्रमाण आपल्याला थोडं कमी ठेवायचं आणि चवीनुसार मीठ घालून घेतले आणि आता हे पीठ आहे ते आपण मळायला घेऊया. तर ह्याच्यामध्ये काय होणार आहे की आपली भाजी ती जास्त प्रमाणात दिसणार आहे आणि पीठ आहे ते कमी प्रमाणात मी इथं वापरणार आहे.
अगदी जेवढं पीठ ह्या भाजीत बसन तेवढंच आपण टाकलेलं आहे. आणि इथं पीठ आपलं बघा आता मळून झालेलं आहे. पाणी ह्याला अजिबात लागलं नाही, अगदी एक चमचाभर छोटा मी पाणी टाकलेलं आहे. वरून थोडंसं तेल टाकून घेते आणि पीठ एकसारखं करून आपण याला एक पाच दहा मिनिटं बाजूला ठेवूया. पाच दहा मिनिटं झालीत बघा, पीठ आपण इथं पुन्हा एकदा मी मळून घेतलेले आहे. तेल तापायला ठेवलंय आपण लगेचच कडेला. तर आपण आज ह्याचे वडे बनवणार आहे. तर नेहमीच आपण पालक मेथी आता सीझन चालू आहे, आपण ह्याचे पराठे करतो, तर आपण ह्याचे आज वडे बनवून बनवणार आहे. तर वडे बघा मी इथं चपाती एवढाच उंडा घेतलाय, थोडे मोठ्या आकाराचे वडे आपण बनवतोय. तर कॉटनचा रुमाल घ्या किंवा कपडा घ्या, त्याच्यावर पाणी टाका आणि छान असे मीडियम साईजचे, थोडी मोठी साईज मी घेतलेली आहे, मीडियम पण नाहीये, आणि मोठ्या साईजचे वडे जास्त जाड नाही किंवा पातळ नाही असे मी थापून घेतलेत. तेल चांगलं तापले, गॅस थोडा मी कमी केलेला आहे आणि वडा इथं पहिला टाकलेला आहे आपण बघा आता. तो वडा मी पलटी करून घेतलेला आहे. दोन्ही साईडने आपल्याला हा वडा एकसारखा मस्त कलर बदलेपर्यंत दोन्ही साईडने एकसारखा असा तळून घ्यायचा आहे. म्हणजे आतल्या ज्या भाज्या किंवा कांदा आहे तो छान खुसखुशीत होईल आणि वडे चवीला आपले छान लागतील. तर दोन्ही साईडने बघा मी एकसारखा असा भाजून घेते. तर इथं बघू शकता दोन्ही साईडने मी एकसारखा हा वडा छान तळून घेतलेला आहे. तर इथं वडा तळून झालेला आहे, काढायला घेऊया आपण. तर मस्त वड्याला बघा कलर आलेला आहे आपण. आता एका ताटामध्ये आपण हा वडा काढून घेतोय. तर अशाच पद्धतीने लगेच दुसरा वडा पण आपण बनवायला घेतोय. उंडा थोडा मी मोठा घेतलाय, तुम्हाला जर छोटी साईज पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने दुसराही वडा बघा मी इथं थापून घेतलाय. पाण्याचा हात घ्यायचा आणि बोटाच्या साहाय्याने वडा मस्त थापून घ्यायचा. दुसरा वडा आपण इथं तेलात घालून घेतलेला आहे, तो पण त्याच पहिल्या वड्याच्याच पद्धतीने आपण तळून घेतोय. वरून असं तेल झिरपायचं म्हणजे वरची बाजू पण एकसारखी तळली जाते. वडा पलटी करून घेऊया आता आपण आणि दोन्ही बाजूनी आपण छान असा वडा तळून घेऊया. थोडा झाऱ्याने झाला खाली जर आपण प्रेस केला तर वडा चांगला फुगतो आणि खुसखुशीत पण होतो. तर दोन्ही बाजूनी बघा आपण हा वडा छान तळून घेतलेला आहे. तर दुसराही वडा आपला जवळजवळ तळून झालेला आहे. आता आपण लगेचच काढायला घेणार आहे.
तर इथं बघा दुसरा पण वडा आपला तळून झालेला आहे, तो पण आता ताटात काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने सर्व वडे मी आता बनवून घेते. तर सर्व वडे आपण बनवून घेतलेले आहेत. तेवढ्या पिठामध्ये बघा जवळजवळ सहा ते सात वडे झालेले आहेत, मस्त खुसखुशीत असे. तर इथं बघा तुम्हाला एक वडा आहे मी ते फोडून दाखवते. अगदी आतनं मस्त पोकळ असे वडे छान तयार झालेले आहेत. तर नेहमीच आपण पराठे करतो, तर अशा पद्धतीने हा जरा नवीन पदार्थ मी आज बनवलाय, पण एकच नंबर हा वडा झालेला आहे. चवीला पण तितकाच सुंदर झालेला आहे. सोबत आपण सॉस ठेवलाय, दही ठेवलंय. एका प्लेटमध्ये आपण हे वडे आता ठेवून घेऊया. तर सर्व वडे मी एका प्लेटमध्ये ठेवून घेते आता. तर इथं बघू शकता सर्व वडे आपण प्लेटमध्ये ठेवले. आणि पहिली गोष्ट म्हणजे मी वडा आणि दही थोडं खायला घेतलं होतं, तर पहिलाच घास घेतला. वडे इतके खुसखुशीत झालेत ना की सांगायची सोय नाही. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही नेहमी जर पराठे करत असाल तर अशा पद्धतीने वडे नक्की करून बघा, खायला एकदम भारी लागतात. आणि शिवाय अगदी तुम्ही दोन तीन दिवस ठेवून जरी खाल्ले तरी ते असेच्या असे राहतात. तर असे वडे तुम्ही मुलांना जर भाज्या टाकून तयार करून जर डब्यात दिले तर मुलं पण आवडीने खातील, मुलांच्या पोटात पण जरा पौष्टिक असं जेवण जाईल आणि पोटभरीचं आहे. शिवाय किंवा नाश्त्यासाठी करा, मधल्या वेळेत खाण्यासाठी करा, प्रवासात करा. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला खूप जर मनापासून आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.